असं तोंडात असते ती गरिबी आडवी येते. आपलं काम आहे आपला बाप ही स्टेजवर आला पाहिजे, आपलं काम आहे आपल्या बापाचा बी सन्मान झाला पाहिजे. त्याला तुम्हाला मोटिवेशनची गरज आहे का? आणि भारतात गेली वर्षानुवर्षे फक्त भाषणबाजी चालते, भाषणानं परिवर्तन होत नाही. ज्याला स्वतःच्या परिस्थितीचा राग येतो तीच लोक मोठे होतात. महाराज दोन हजार पंचवीस ला आपल्या तारखा मध्य प्रदेश, गुजरात इथं पण बुक आहेत. याच जिंतूर रोडला पैदल क्लासनं जाण्यासाठी मी तरसत होतो. तुमची नीतिमत्ता चांगली असेल, समाजाबद्दल चांगली भावना असेल, समाजाबद्दल तुमची आत्मीयता असेल तर त्या देवावर श्रद्धा ठेवा. ते एवढं देते की कोणीच हिसकावून घेत नाहीये, कोणीच हिसकावून घेत नाहीये. आणि मग त्या देवावर ही श्रद्धा आहे. काहीच नाही झालं, शंभर रुपयाच्या व्याजने एक कोटी सतरा लाख रुपये दिले तेरा दिवसात. दिवस बदलतात, मात्र महत्वाची कन्सेप्ट ही आहे की तुम्हाला गरिबाची वेदना कळाली पाहिजे. नाही तर जो तो येतो भाषण देतो, भाषणात परिवर्तन होणार नाही. तर मी तुम्हाला सर्वाधिक देव कुठे आहेत? भारतात. आस्था आपली असावीच, आस्थेशिवाय पर्याय नाही. आणि आपल्यात काय झालं, टाइमपास करणारे लय जण झाले, म्हणून धर्मावर चिखलफेक करणारे आपलेच काही भिकारचोट असतात. ते दाबायचे असतील तर पहिल्यांदा आपल्या धर्माची आस्था ओरिजिनल करावं लागेल, आपल्यात नियम लागतील है ना. टाइमपास म्हणून येणाऱ्या लोकांना हाकलावं लागेल, ते आपलं काम आहे. आणि म्हणून लक्षात घ्या, जगातले सर्वाधिक देव कुठे आहेत? या भारतात. पण मला सांगा, अमेरिकेत कधी मर्याई नाव ऐकलं का? अंगात कोणाच्या येते? अज्ञानी लोकांच्या. कधी ऐकलं का संसदेत खासदाराच्या अंगात आलं आणि खासदार झुलू लागलं टटांग टटांग? ऐकलं कधी? कधी आमदाराच्या अंगात आलं? अरे हे अज्ञान आहे. हे अंगात मर्याई देव तुमच्या कशा अंगात येतील? आठ अब्ज जगाची लोकसंख्या आहे आणि तुम्ही एवढे चांगले आहे का तुमच्या अंगात देव आहे? देव दुसऱ्याच्या कोणी येईल बाबा. त्यामुळे जगात कधी मर्याई नाव ऐकलं का? जगात सर्वाधिक जास्त संत कुठं? भारतात. जगात सर्वाधिक जास्त प्रबोधनकार कुठं? भारतात. जगात सर्वाधिक जास्त कीर्तनकार कुठं? भारतात. जगात सर्वाधिक जास्त वक्ते कुठं? भारतात. जगात सर्वाधिक जास्त क्रांतिकारक कुठं? भारतात. समाज सुधारक कुठं? भारतात. दलिंदर कुठं? भारतात. गरिबाचे पैसे खाणारे कुठं? भारतात. सिमेंट रोड गायब करणारे कुठं? भारतात. शाळेची घंटी गायब करणारे कुठं? भारतात. हल्लेलं पत्थर आपल्या कोठावर नेऊन टाकणारे भारतात. फरची हल्ली मेली याच्या संडास समोर भारतात. परिवर्तन कुठे? म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे बरं झालं मी महाराज झालो नाही. नाही ते बी येत आहे आपल्याला तिकडलं बी, कारण ज्ञानेश्वरी, चांगदेव पासष्टी, शिवलीला अमृत, रामायण, हरिविजय मी वाचायचो, माझे वडील स्पष्टीकरण द्यायचे.
मी वाचायचो, माझे वडील स्पष्टीकरण द्यायचे. त्या वारकरी संप्रदायातून जन्म आपला झालेला आहे. पण इथं विनंती ही आहे, म्हणजे जगातले सर्वात संत आपल्या इथे आहेत, प्रबोधनकार आपल्या इथे आहेत, कीर्तनकार आहेत, वक्ते आहेत, प्रसिद्ध व्याख्याते आहेत, क्रांतिकारक आहेत, सर्व समाज सुधारक आहेत. तरी देखील लक्षात घ्या, अरे या भारतामध्ये पानपोईवर ठेवलेला ग्लास साखळ दंडानं बांधून ठेवावा लागतो. बांधून नाही, पक्की एडिंग करून. मग ग्लास नेतोय कोण बाबा? अमेरिकेचा माणूस येते, ग्लास नेतोय कोण? इथं साखळदंडानं काऊन ग्लास बांधले, ते हाणताय कोण? मग भाषणांबद्दल काय झालं? अरे बँकेमध्ये दोन रुपयाचा पेन ज्याला झाकण नाही त्याला सुतळीन बांधावं लागले. परिवर्तन कुठे? त्या रेल्वेमध्ये टमरेल बांधून ठेवावं लागा बाथरूम मध्ये. म्हणून सांगितलं बाबा की पहिल्यांदा या देशाबद्दल, या धर्माबद्दल, या समाजाबद्दल काहीतरी आपलं देणं आहे. या ठिकाणावर सांगायला केवळ भाषण देत नसतो. ज्या पोरीचे पोराचे मायबाप वारले, ज्याला वाटलं जीवनात काहीतरी करायचंय, स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमी आपली परभणीला, तुला नोकरी लागेपर्यंत तो खाणं राहणं सर्व मोफत मी करेल, हा शब्द इथून द्यायला. नाही तर उठसूट प्रत्येक जण आजकाल डायलॉगच म्हणतोय, मी गरीब होतो, मग असं झालं तसं झालं, आता मी कलेक्टर झालो, आता भंबाट पैसे लुटायलो. ते कामाचं नाही. समाजाबद्दल काहीतरी द्यावं लागेल. इथं बसलेल्या मुलींना एक आवर्जून सांगलो, पोरियो, ज्या भावकीतले लोक आपल्या लग्नासाठी आपल्याला त्रासतात, बेजार करतात ना, ते जर तुझा रिझल्ट आला अनावधानानं कंबाईन मध्ये तू पी एस आय झाली, ज्या भावकीनं डायलॉग घालला, ज्या लोकांना डायलॉग घालले का ते मुकाट्या तो फोटो काढतात, त्या बापाचा फोटो काढतात, बढियापैकी मंदिरापाशी बॅनर बनवतात, इकडे तो हा फोटो असतो, इकडे त्या बापाचा फोटो असतो, खाली शुभेच्छुक भावकी असती. तो बाप सूर्य उगवण्याच्या अगोदर शेतात कामाला जातो का? जर तो नऊ वाजता मंदिरापाशी आला आणि बाप आपला काही बोलला तर बाकीचे दलिंदर डायलॉग घालतात, काका गप बसा, तुम्हाला काही कळत नाही. आपल्या बापाला गावातल्या विकासाबद्दल बोलू देत नाहीत, आपल्या बापाला कुठल्या व्यवस्थेबद्दल बोलू देत नाहीत, आपल्या बापाचं सत्याच्या पटीत पण नाव नसतं. म्हणजे आपल्या बापाला का बोलू देत नाही तर ती गरिबी आडवी येते, बापाचे कपडे आडवे येतात, बापाचं अज्ञान आडवं येते, आणि म्हणून त्या बापाला कुठंच बोलू देत नाही. म्हणून आपला बाप काय करतो, सूर्य उगवण्याच्या अगोदर शेतात कामाला जातो. आपला बाप सूर्य मावळल्याच्या नंतर घरी येतो, घरी जे केलं ते जेवतो, सकाळी उठून पुन्हा शेतात जातो. पण समजा तू हा पी एस आय म्हणून रिझल्ट आला, तो बॅनर मंदिरापाशी लागले, तो बाप त्या दिवशी मात्र नऊ वाजता उठतो. नऊ वाजता उठलेला बाप बनेल असती, बनेल मध्ये कट्टा असते बिड्या प्यायचा, तो कट्टा असलेला बाप आपला कुठे जातो? मंदिराच्या पारापाशी जातो. ज्या बापाला कधी कोणी विचारलं नसते तिथं बसलेले चार पाच जण काय करतात, जागा सोडतात, काका या बसा. ज्या बापाला कधी कोणी दोन मिनिटंही बोललं नसते का, त्या बापाला लोक म्हणतात काका या बसा. काका बसल्यावर काका कधी कोणाला बिडी बापाला दिली नाही, बापान कोणाची घेतली नाही, कारण आपण अवलाद असे आहोत. किराणा दुकानात गेलो, एक हजार ग्राम साखर मागितल्यावर एक हजार पंधरा ग्राम कोणी देत नाही, दहा रुपयाची मेडिकलची गोळी मागितल्यावर कोणी दोन गोळ्या देत नाही. अरे आपण असे अवलादी आहोत ज्या बापाला एक किलो वांगे मागितल्यावर सव्वा किलो देणारे अवलादी आपण आहेत. म्हणून आपल्याला कोणाच्या आयऱ्या गिऱ्याचं नकोय.
या अवलाद यापुढे शेतकरी कुठेही जगाचा पोषित आहे, पण कार्यक्रम दोन्ही कोणत्याहीचा ठोकला जातो, म्हणून जराशी व्यवस्था आपली वाईट आहे. आणि म्हणून जेव्हा आपल्या बापाला लोक म्हणतात काका या बसा, तोच आपला बाप त्या मंदिराकडे लावलेल्या बॅनरकडे पाहतो, बॅनरकडे पाहून त्या गावातल्या लोकांना म्हणतो, नाद केला पण आपल्या पोरीनं वाया नाही जाऊ दिला, यार कुळाचं नाव रोशन केलंय. ते काम तुला करायचंय. नाहीतर आता तू स्टोरी, इंस्टाग्राम स्टेटस, कोणीच नव्हतं रे कहना माझ्या मनाना, तुझ्यासाठी आले वना. तर ताई परभणीत जंगल नाही, कुठंच जाऊ नको. आता जंगलात जाण्याचा विचार करशील तर जिंदगीभर मोळ्या, घर, सरपण, तवा, दुसरा कार्यक्रमच नाही. म्हणून गाण्यानं आपली व्यवस्था बदलणार नाही. इथं बसलेल्या तमाम मुलींना सांगायलो काही करा. आणि इथं बसलेल्या पालकांना एक विनंती आहे, तुम्ही किराणा दुकानावर कामाला असाल, कपड्याच्या दुकानावर कामाला असाल, कोणाच्या शेतात कामाला असाल, तर एक काम आवर्जून करा, आपल्या पोरीला आपल्या पोराला जिथं आपण काम करतो त्या ठिकाणी एक दिवस घेऊन जा. आपण काय काम करतो हे त्याला कळू द्या, आपली व्यवस्था काय हे त्याला कळू द्या, आपल्याला मालक कसा बोलतोय हे त्याला कळू द्या, महिना झाल्यावर आपण पैसे मागताना ते आपल्याला कोणत्या भाषेत बोलतोय हे त्याला कळू द्या. तुम्ही प्रत्येक गोष्टी त्याला देसाल. त्याला पेन जरी मागितला, पेन दहा रुपयाचा, तर त्याला सांगा पैसे नाहीत उद्या देतो. त्याला कळू द्या. प्रत्येक गोष्ट मागितल्यावर संघर्षाशिवाय पर्याय नाही. प्रत्येक गोष्टी देसाल आणि एखादी गोष्ट त्यांना आवाक्याच्या बाहेर मागितली देऊ नाही शकला, ते भिकारचोट आत्महत्या करायला बी कमी करणार नाही. म्हणून प्रत्येक गोष्ट देऊ नका, त्याला तुमची व्यवस्था कळू द्या, तुमच्या घराची चित्र कळू द्या. मुलींना इथं विनंती, आपलं घर बांधतंय बापानं, कशाचं इटाचं, एकदा घराचं असं बाजून जा ना, मागं छपाई करायची राहिली आहे, तो पैसाही बापाकडे नाहीये. दिवाळीला घरात लाइटिंग कोणाच्या लागली, दिवाळीचं चित्र आठवायचं. गावाकडे दिवाळीत काय बोलतात, <clears throat> पान सुपारीला कोण बोलवतंय, ज्याला निवडणूक लढवायची आणि जे पडलेले. पान सुपारीचा कार्यक्रम असतो, त्या घरामध्ये असे सोफा सेट टाकलेला असते, एखादी बडियापैकी बास टाकलेली असते, तिथं कोण बसते, जो कोणी नोकरदार आहे, ज्याच्याकडे पैसा आहे, माल आहे, ते तिथं बसते. आणि आपला बाप कुठं बसते, खाली चटईवर बसते. आपला बाप कुठं बसते, चटईवर बसते. आणि ही व्यवस्था पाहायची, त्याच्यासाठी कोणाचं भाषण द्यायची गरज पडावं का रे? त्याला मोटिवेशनची गरज आहे का? त्याला कळाली आपली मायबाबा इथं गाडीवर येताना आपल्याला व्यवस्था नाहीये, काही लोक मोठमोठ्या गाड्या घेऊन इथं आले, आपलंही चित्र बदलायचं, आपल्याला आपल्याही परिस्थिती आपल्याला बदलायची. आपल्या बापाची बनेल आपण पाहिली, आपल्या बापाच्या चपलेचा अंगठा आपण पाहिला, काय झक मारायची आहे, फॅन असतो, दोन टाइम जेवायला असते, फक्त अभ्यास करायचा आहे. आपल्या काय पदरा सोन्याचा लागणार नाही. आपल्याला आपोआप काहीच भेटणार नाही, फक्त अभ्यास आपलं चित्र बदलणार आहे. म्हणून मुलींना मुलांना विनंती आहे, आयऱ्या गैऱ्याच्या नादी लागू नका. तेराशे चौदाशे ग्रॅम मेंदू जगातल्या प्रत्येक माणसाकडे दिलाय. मला पाच लाख चाळीसचं ऑफर केलं होतं, पण त्या व्हिडिओमध्ये शिकवताना गावठी शब्द माझ्याकडून आले आणि पुढच्या डायलॉग घालला की सर तुमची भाषा गावंढळ आहे, त्याच्यामुळं तुम्हाला आमच्या ऍपमध्ये शिकवता येणार नाही. तीच आपली भाषा व्हायरल आहे. पाच लाख पोरं माझ्या ऍपमध्ये, नऊ कोटी ऐंशी लाख लोक युट्यूब चॅनल पाहतात, अकरा लाख इंस्टाग्रामला फॉलोअर आहे. काहीच नाही केलं दररोजचे बारा हजार रुपये येतात, काहीच नाही केलं समजा. आणि पुन्हा एक सांगायलो, एक तास बोलायचे पन्नास हजार घेत असतो मोजून. इथं नाही बरं, हे देवाचा कार्यक्रम आहे, तर कोमा जातील ते म्हणजे अरे बापरे याला आणलं, आम्ही तर ठरवलं बी नव्हतं. हे देवाचा कार्यक्रम, इथं पैसे घेतल्यावर देव महाकार्यक्रम करेन ना. बाकी कोणाचं काय असं त्याला होत लागा ना, उसकी काठी में आवाज नहीं होती लेकिन लगती बहुत जोर से. तू धुरे कोर काही कर, तू हा कार्यक्रम इथंच आहे. तेव्हा काही करायचं त्या गोष्टीला तुम्हाला घ्यावं लागेल. तुम्ही नोकरी लागलात, सत्तर हजार पगार एखाद्या गोरगरीब शेतकऱ्याकडून एखादी गोष्ट लिहून देण्यासाठी पाच हजार रुपये मागत असाल, गाडीचे काच बंद करून, जगाला कोणाला दिसो का न दिसो पण त्याला बराबर दिसते. त्यांना तुमच्याकडे पाहिलं बराबर कार्यक्रम तो अठ्ठावन्न मध्ये हा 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 हालत होतो. तेव्हा ती नीतिमत्ता आपल्याला सोबत ठेवावं लागेल. मुलांकडे मुलींकडे लक्ष द्या. काळ वेळ फार बेकार आहे. आपली पोरगी कोणाच्या संगतीत आहे, आपल्या पोरीच्या स्टोरीवर पहा एकदा, तिने जर गाणे ठेवलं असेल, अय खुदा तूने मोहब्बत बनाई क्यों है. तो पालकाला विनंती आहे, दहा बाय दहाची रूम आहे, मालमत्ता आपलीच आहे, एकदा मारा, काही फरक पडायला का? इथं पालकांना विनंती आहे, आपलं पोरग आहे का हप्त्यातून एकदा हाताखालून काढा, त्याचं चुको न चुको मायच्यान सांगालो, हप्त्यातून एकदा हाताखालून काढा. दररोज मारायचं नाही, दररोज मारल्यावर इज्जत राहत नाही. हप्त्यातून एकदा काढा. ते जेवायला बसले का बापान घरात जाताना ते हक्काडा थाना, बाहेर येताना हक्काडा थाना, त्यांनी विचारलं काहून काहून घेऊन काय नाही माहिती, तेरा बाप अभी भी जिंदा है. काहीच घेणं नाही, त्याला ठोकावंच लागते. ते कोणाच्या संपर्कात आहे, ते डायलॉग घालायला समजा लाखो है ना, करोडो की बस्ती में दिलदार हस्ती हानाच त्याला. युवकांचे प्रेरणास्थान डबल हाना है ना, दोस्तीच्या दुनियातला राजा माणूस टिबल हाना, पण त्याला हाणल्याशिवाय पर्याय नाही. अरे लोकांच्या लेकराला स्वतःची बहीण मानणं, लोकांच्या घरातल्या माईला स्वतःची आई मानणारी शिकवण देणारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात आपण राहतो. त्याला भाषणाची परिवर्तनाची गरज नाही. ती आग आपल्या आतून निघली पाहिजे, आपल्या मनामध्ये ती प्रेरणा निर्माण झाली पाहिजे. ते केला करता आलं तर कुठतरी भाषणाचा अर्थ नाही. तर होतंय का प्रत्येक जण गेलं भाषण देऊन गेलं, काही फरक पडणार नाही. आपल्याला परिवर्तन करायचं स्वतःच्या नजरेतून करावं लागेल. इथं बसलेल्या मायबाप.